केंद्रातील सत्ताधारी भारतीय जनता पक्षाची कथित वॉशिंग मशीन पुन्हा चर्चेत आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार प्रफुल्ल पटेल यांना सीबीआयकडून मिळालेला दिलासा हे यासाठी निमित्त ठरले. पटेल यांच्या विरोधात 2017मध्ये नोंदवण्यात आलेल्या भ्रष्टाचाराचा खटला सीबीआयने आता बंद केलाय. वायर या वृत्तसंकेत स्थळाने याबाबत वृत्त दिले. पटेल हे वर्षभरापूर्वी महायुती सरकारमध्ये अजित पवार यांच्यासोबत सहभागी झाले आहेत. त्यानंतर त्यांना मिळालेला दिलासा यामुळे सर्वांचेच आता डोळे विस्फारलेत. पण भाजपमध्ये किंवा भाजपसोबत येऊन तपास यंत्रणांकडून दिलासा मिळणारे प्रफुल्ल पटेल हे काही पहिले नेते नाहीयेत. भाजपच्या कथित वॉशिंग मशीनमधून चकचकीत होऊन बाहेर पडण्याच्या स्कीमच्या लाभार्थ्यांची यादीही प्रचंड मोठी आहे. यात महाराष्ट्राचा तर पहिला नंबर लागतो. भाजपने महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या अनेक नेत्यांवर भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराचे आरोप केले होते. त्यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, सीबीआय, अंमलबजावणी संचालनालय, लोकायुक्त, शासकीय यंत्रणा आणि न्यायालयातही दाद मागण्यात आली होती. पण आता यातील अनेक नेते हे भाजपमध्ये किंवा भाजपसोबत आले आहेत आणि पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री आणि उपमुख्यमंत्रीही झालेत. तर पाहुयात या यादीमध्ये नेमका कोणकोणत्या नेत्यांचा समावेश आहे ते. या यादीतील पहिलं नाव आहे अजित पवारांचं. अजित पवारांवर सिंचन गैरव्यवहारात 70,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याच्या आरोपासह राज्य सहकारी बँकेचं कर्ज थकवलेले साखर कारखाने खरेदी केल्याचा आणि अन्यही आरोप करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, नितीन गडकरी, गोपीनाथ मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक भाजप नेत्यांनी त्यांच्या विरोधात टीकेची झोड उठवली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, उच्च न्यायालयातही ही प्रकरणं गेली होती. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांच्यासह इतरांनी विविध यंत्रणांकडे तक्रारी केल्या होत्या. मोदींनीही सिंचन गैरव्यवहाराचा उल्लेख काही महिन्यांपूर्वी आपल्या भाषणात केला होता आणि काही दिवसातच अजित पवार हे भाजपबरोबर सरकारमध्ये सामील होत उपमुख्यमंत्री झाले. फडणवीस यांनी 2019 मध्येही अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद देऊन राजभवनावर सकाळी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. मात्र त्यावेळेस हा प्रयत्न फसला होता. यानंतरचं नाव आहे अशोक चव्हाण यांचं. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना आदर्श गैरव्यवहार प्रकरणात मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. सैन्य दलातील जवान आणि त्यांच्या विधवा पत्नींसाठी नियोजित निवासी सोसायटीत आपल्या नातेवाईकांना सदनिका घेण्याच्या बदल्यात चव्हाण यांनी बेकायदेशीरपणे इमारतीस परवानग्या मिळवून देण्यास मदत केली असे त्यांच्यावरती आरोप झाले होते. मोदींनी 2014 मध्ये पंतप्रधान होण्यापूर्वी नांदेडमध्ये झालेल्या प्रचार सभेत आणि अन्यत्र झालेल्या सभांमध्येही चव्हाण यांच्यासह दोषींना आपलं सरकार आल्यावर 6 महिन्यात तुरुंगात पाठवील असं जाहीर केलं होतं.
भाजपच्या केंद्रातील आणि राज्यातील नेत्यांनी चव्हाणांविरोधात मोठी मोहीम उघडली होती, पण हेच चव्हाण आता भाजपमध्ये सामील झाले असून त्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळालेली आहे. यानंतरचं नाव आहे छगन भुजबळांचं. छगन भुजबळ यांनी दिल्लीतील महाराष्ट्र सदन बांधून देण्याच्या बदल्यात बिल्डरला अंधेरीतील RTOचा भूखंड दिल्याप्रकरणी त्यांच्यावर आरोप झाले. त्यांना अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ईडीने अटक केल्याने काही वर्ष ते तुरुंगात सुद्धा होते. भुजबळ यांच्या भ्रष्टाचाराविरोधात भाजप नेत्यांनी जोरदार आघाडी घेतली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट हा भाजपबरोबर सरकारमध्ये असून भुजबळ यांना मंत्रिपद आता देण्यात आले. मराठा विरुद्ध ओबीसी वादात भुजबळ हे अधिकच भाजपच्या जवळ गेल्याचं मानलं जाते. या यादीतील यानंतरचं नाव आहे नारायण राणेंचं. शिवसेना, काँग्रेस आणि नंतर भाजप असा राजकीय प्रवास केलेले केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर मुंबईतील अविघ्न पार्क या इमारतीस बेकायदा परवानग्या दिल्यासंदर्भात आरोप झाले होते. काँग्रेसमध्ये असताना राणे यांच्याशी भाजप नेत्यांचं सख्य नव्हतं. राणे भाजपमध्ये आल्यावर त्यांना मुख्यमंत्रीपदाची इच्छा होती, ती पूर्ण न करता भाजपने त्यांना केंद्रात मंत्रिपद दिलं. त्यांना आता रत्नागिरी सिंधुदुर्गमधून लोकसभेची उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे हे महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपदी असताना त्यांच्यावर झालेल्या एका आरोपानंतर भाजपने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत गदारोळ केला होता. महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपदी असताना संजय राठोड यांच्यावर एका महिलेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप झाला होता. भाजपने त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही विधिमंडळात लावून धरली होती. अखेर त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. मात्र आता हेच राठोड महायुती सरकारमध्ये मंत्रिपदी आहेत. यानंतरचं नाव आहे भावना गवळींचं. शिवसेना खासदार भावना गवळी यांचा सहकारी असलेल्या सईद खानला ईडीने आर्थिक अफरातफरी प्रकरणी 28 सप्टेंबर 2021 रोजी अटक केली होती. या संस्थेमार्फत भ्रष्टाचाराचा पैसा फिरवण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणी ईडीने गवळींना चौकशीसाठी समन्स सुद्धा पाठवले होते, पण भावना गवळी या शिंदे गटात गेल्याने हे प्रकरण अद्यापही प्रलंबित आहे. महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर गेल्या वर्षी भावना गवळी यांनी भाऊबीजेला थेट पंतप्रधान मोदी यांनाच राखी बांधली होती. आता यानंतरचं नाव आहे प्रताप सरनाईक यांचं. शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांच्या विरोधातही ईडीने कारवाई करून काही मालमत्ता जप्त केल्या. महाविकास आघाडी सरकारच्या काळात विरोधी पक्षात असलेल्या भाजपने सरनाईक यांच्या विरोधात आरोप करून कारवाईची मागणी केली होती, पण सरनाईक आता शिंदे गटात असल्याने चौकशीत पुढे प्रगती होऊ शकली नाहीये. महाविकास आघाडी सरकारच्या सरकारमध्ये मंत्री असताना नवाब मलिक यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी कुख्यात दाऊदशी आर्थिक हितसंबंध असल्याचे आरोप केले होते. मलिक यांना ईडीने अटकही केली. आता ते वैद्यकीय जामिनावर आहेत. मलिक हिवाळी अधिवेशनात भाजपच्या मांडीला मांडी लावून बसल्यानं फडणवीस यांनी आक्षेप घेतला होता, पण आता त्यांचंही प्रकरण थंड बस्त्यात गेलं आहे. यानंतरचं नाव आहे यशवंत जाधव यांचं.
मुंबई महापालिकेचे स्थायी समितीचे माजी अध्यक्ष आणि शिवसेना नेते यशवंत जाधव यांच्यावर मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप झाला होता आणि ईडीने त्यांची चौकशीही सुरू केली होती. पण यशवंत जाधव आणि त्यांच्या पत्नी भायखळ्याच्या आमदार यामिनी जाधव हे शिंदे गटात सामील झाल्याने या चौकशीचं भवितव्य काय असा प्रश्न आता उपस्थित झालाय. हसन मुश्रीफ यांच्या विरोधात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी किती रान उठवलं होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सरकारी कामं जावयाच्या कंपनीला देण्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. मुश्रीफ यांची ईडी चौकशीही झाली. मुश्रीफ लवकरच तुरुंगात जाणार असं वातावरण भाजपने तयार केलं होतं. पण अजित पवार गट सरकारमध्ये सहभागी झाला आणि मुश्रीफ यांच्यावरील हे संकट दूर झालं. बेहिशेबी मालमत्ता जप्त केल्याचा आरोप कृपाशंकर सिंह यांच्यावर लावण्यात आला होता. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशीत त्यांच्याकडे 95 कोटींची मालमत्ता असल्याचंही उघड झालं होतं. यापैकी 18 कोटींची मालमत्ता ही बेहिशेबी असल्याचं निष्पन्न झालं. यानंतर तांत्रिक बाबींवर त्यांची सुटका झाली. जुलै 2021 मध्ये भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर भाजपकडून उत्तर प्रदेशातील जौनपूर मतदारसंघातून त्यांना उमेदवारी जाहीर झाली आणि आता त्यांचंही प्रकरण थंड बस्त्यात गेलेलं आहे. आता यानंतरचं नाव आहे बाबा सिद्दीकींचं. एकेकाळी काँग्रेसचे बडे नेते असलेल्या सिद्दीकींनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केलाय. पण वांद्रे भागातील झोपडपट्टी पुनर्विकास योजनेतील गैरव्यवहारात त्यांचं नाव पुढे आलं. या प्रकरणात गुंतलेल्या विकासकाची 450 कोटींची मालमत्ता ईडीकडून जप्त करण्यात आली. सध्या या प्रकरणात चौकशी सुरू आहे, पण सिद्दीकी यांच्यावर कसलीही टांगती तलवार नाहीये. याशिवाय 2019च्या निवडणुकीपूर्वीही बबनराव लोणीकर, बबनराव पाचपुते, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, शिवेंद्रराजे भोसले, रणजितसिंह नाईक निंबाळकर, भारती पवार, दिलीप सोपल आणि चित्रा वाघ अशा आरोप असणाऱ्या आणि नसणाऱ्या नेत्यांनीही काँग्रेस राष्ट्रवादीतून भाजप शिवसेनेत प्रवेश केला होता आणि देशातही हाच पॅटर्न दिसून येतोय. काँग्रेसचे किमान 10, तृणमूल काँग्रेसचे 3, तेलुगू देसम पक्षाचे 2, समाजवादी पक्ष आणि YRS Congress पक्षाच्या प्रत्येकी एका नेत्याचा यात समावेश आहे. यात आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्व शर्मा, पंजाबचे माजी मुख्यमंत्री अमरिंदर सिंग यांचे सुपुत्र रणिंदर सिंग, पश्चिम बंगालचे विरोधी पक्षनेते सुवेंदू अधिकारी अशा नेत्यांची नावं सांगता येतील. या सगळ्यांच्याच घरांवर ईडी, सीबीआय अशा संस्थांचे छापे पडले होते आणि मालमत्ताही जप्त करण्यात आली होती. संबंधित नेत्यांची चौकशी झाली, पण या सगळ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांची प्रकरणं बंद झालेली नसली तरीही चौकशी मात्र आता थंडावलेलीच आहे. तर मंडळी, यांसारखेच राजकीय विषय हे विश्लेषणासहित पाहण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.